नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आत्ता वाजले 9, 9 वाजताच इतकं ऊन पडलं आहे. हे बघ, खूप ऊन आहे. तर आईची चालली तयारी. आज आहे आमचा गावचा बाजार, तर तिला जायचं आहे बाजारात. रोज मी जाते दरवेळेस, आणि आता आई आहे तर आई जाईल. तर आई जाणार आहे बाजारात. तर हे बघा, कांद्याला थोडं ऊन पडलं आहे ना 2-3 दिवसापासून, त्याला थोडं उघडं करून देतोय आता. तर हे बघा, असे दिसत नाही, तर आता दिसतंय. फक्त ते तिकडचा कोपरा हे बघा इकडं दिसतंय, तो कोपरा रिकामा झालाय आणि इकडचा हा थोडा दिसतोय तो तिथून तिकडे तेवढा कोपरा रिकामा झालाय फक्त. आणि अजून एवढे कांदे बाकी आहेत. तर असे थोडेसे उन्हासाठी उघडे करून देतोय. दुपार 12, 12:30 वाजेपर्यंत उघडे ठेवतो, नंतरून पॅक करून घेतो त्याला. तर कान्हा काय करतो ते बघा, मी तुम्हाला दाखवते. तर आज परत डाळिंबातच काम आहे, आज तिकडे जायचे परत. तर ते काम अजून पूर्ण नाही झालं आहे, ते काम पूर्ण करून घ्यायचं आहे. पकड कान्हा, कोंबडीला पकडतोय बरं का, बघ. हां पकड.
मम्मी चोच मारी ती.
<laughs> खिलार गायचं वासरू लहान होतं तेव्हाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. कान बाजूला होतो, आता मोठा झालाय. तर मध्ये सोडलाय गायांना.
मम्मी.
तर गाय खिलारला बांधून ठेवते तिच्याजवळ, ती त्याला मोकळं सोडते.
कुठे काढू का?
अंड दिलेलं आहे तिने.
गेली.
कसा घाबरला ए
अंडे का? दाखव दे. हो, चल बाजूला.
दे ठेवून इथं.
देऊ का ठेवून आणि ऐशा दिली ठेवून.
<laughs>
मम्मी बोकडे.
काय नाही करणार तू, चल.
मम्मी लेंड्या मारतो.
तर बोकडने दाणे पण खाल्ले आणि त्याच्यासोबत कुट्टी खातोय.
मम्मी बोकडे.
तर हे बघा, आमच्या घराकडून येणारा हा रस्ता आहे, इकडून येतो आणि इथून हे बघा, हे मोठं चिंचेचं झाड दिसतं ना, तिथून आता टर्न घ्यायचं आपल्या याच्यासाठी, डाळिंबाच्या शेताकडे जाण्यासाठी. तर इथे आहे आपलं म्हसोबाचं जे मंदिर आहे ते इथं. तर रस्त्याने येता येता लागतं, काही नाही 2-1 मिनटं लागतं फक्त शेतापासून इथपर्यंत यायला. तर हे बघा, आई पण येते.
पार्टी मागून आई पण येते. तर चाललोय आता आम्ही. तर आज पण परत तेच काम आहे, तेच काम कंप्लीट करायचं आहे. काय म्हणते? तर हे बघा, काल बस आजी बसायला आले होते, त्यांचं आपलं घर आहे.
झाले झोप. लय ऊन आहे रे. बाटली घेते ना पाण्याची. अरे लय ऊन आहे. अब्बा, अब्बा, अब्बा.
आहे का?
खाली गेली काय पाहते.
आजीला विचार नाही
ठेवायची मी.
नाही.
आजीला विचारलं, आजी कुठे गेली रे? पाण्याची बाटली ठेवली तुम्ही
असेल पाहिजे ना खाली गेले.
घरातून आणून.
तर हे बघा, पूर्ण लास्टपर्यंत त्या बांधापर्यंत पूर्ण सरी काढून कंप्लीट झाली आता. आणि चाललो आता घरी. त्यांनी पण गवत वगैरे घेतले, घेऊन चालले ते आता. तर गायांचं पण काम झालं गवताचं. आणि काना आलेला आहे शेतात. पप्पा पण आले आज डाळिंब बघायला. तर चाललो आता घरी. तर काना चालला गाडीवरती. तर हे बघा, सूर्य मावळताना किती सुंदर वातावरण झालं. बघा, आजी बाबा ते नातवंडाचं कौतुक चालू आहे.
काय रुपाबाई?
तुमच्याकडे पाहते ना मी.
सुंदर झालंय.
खाली ते भातावरती केले खाली.
हा, ते औषध मारलं ना, ते काय किती जळून गेलं बघ सर.
गाडीवर अजून एकाला जागा होती बाई.
जाय ना मग तुला.
ए अरे
पक्का बस का ना. चल.
पक्का कमराला धर.
पक्का धर रे दादांच्या कमराला.
हळूहळू जाऊ दे. ए जातो का नाही तुम्ही? याला घेऊन जा. डोक्यावर घेऊन जा. हा, जाऊ दे काय घेऊन काय.
बाय.
पक्का धर का ना.